हिंगणघाट पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं मॅफेड्रोन सारख्या घातक अंमली पदार्थाच्या विक्रीसाठी मोठी कारवाई करत एकाला अटक केली. ही कारवाई हिंगणघाट शहरातील नूतन कन्या शाळा रामनगर वाड परिसरात करण्यात आली. सहा मार्च रोजी रात्री सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की स्वागत दुर्गाप्रसाद यादव, वयवर्ष चोवीस, राहणार रामनगर वाड, हिंगणघाट हा नूतन कन्या शाळेच्या मैदानात मॅफेड्रोन नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगून आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित व पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांना कळवण्यात आलंय. वरिष्ठांच्या आदेशानंतर तत्काळ कारवाईसाठी एक पथक तयार करण्यात आलं. पोलिसांनी नूतन कन्या शाळेच्या इमारतीजवळ जाऊन पाहणी केली असता शाळेच्या पायऱ्यांवर एक तरुण डिझायनर शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स घालून बसलेला दिसलाय. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटत असल्यानं पोलिसांनी पंचासमक्ष त्याला ताब्यात घेतलंय. संशयितांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता एका प्लास्टिकच्या पिशवीत पाच पूर्णांक एकोणनव्वद ग्रॅम मॅफेड्रोन, रोख दोन हजार नऊशे वीस रुपये व इलेक्ट्रॉनिक वजन काटा हजार रुपये असा एकूण सत्तावीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तपासादरम्यान आरोपी स्वागत यादव हा हिंगणघाट शहरात अंमली पदार्थ विक्री करत असल्याचं निष्पन्न झाले. त्याच्यावर एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांच्या आदेशानुसार करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल आळंदे यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नायक राहुल साठे, पोलीस नायक विवेक वाकडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, पोलीस शिपाई विजय काळे व पोलीस शिपाई मंगेश वाघमारे यांनी ही धडक कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. हिंगणघाट पोलिसांनी वेगवान आणि प्रभावी कारवाई करत शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर मोठा आघात केला. यामुळे नागरिकांतून समाधान व्यक्त केलं जात असून अशा तस्करांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. पुढील तपास हिंगणघाट पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करता भाऊराव कोटकर सोबत लखन दाबणे, हिंगणघाट, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.